नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. तर आपल्याला सातबारावरती पीक नोंदवायचे आहे. जर आपल्याला पीक विमा पाहिजे असेल तर ई पीक पाहणी गरजेचं आहे. तर त्यासाठी आलो आहे थेट शेतात. तर ई पीक पाहणी कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
प्ले स्टोअर ओपन करा. ओपन केल्यानंतर पीक पाहणी नाव आहे सर्च करायचं. मी पहिलेच इन्स्टॉल केलं असल्यामुळे माझं ओपन नाव येते. तर ओपन ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक झाल्यानंतर येलो ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला उजवी बाजूला दोन वेळेस सरकवायचं आहे. तर महसूल विभाग असं नाव येईल. तर तुमचा महसूल विभाग तुम्ही निवडून घेऊ शकता. पहिले मी घेऊ शकतो, माझा महसूल विभाग निवडला आहे. महसूल विभाग हे निवडायच्या नंतर तुम्हाला लॉग इन पद्धत निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर प्रविष्ट करायला सांगेल. तर तुमचा जे काही मोबाईल नंबर असेल ते तुम्ही प्रविष्ट करून घ्या. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर संकेतांक पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला 4 अंकी संकेतांक म्हणजे मॅसेजचा OTP येईल. लॉग इन बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खातेदार नाव असं निवडायला सांगतील. तर खातेदार तुमचं जे असेल तर पहिलेच खातेदाराची नोंद झालेली नाही आहे, तर ठीक ऑप्शनवर क्लिक करूया. तर मित्रांनो, तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी या नावावर एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला विभाग येईल. तुम्हाला जिल्हा जे आहे तुमचा ते जिल्हा तुम्ही निवडून घेऊ शकता. तालुका बी असेल ते तालुका टाकून द्यायचा आणि जे गाव जी तुमची शेती ज्या गावात येते ते गाव इथं निवडून घ्यायचं आहे. निवडून घेतल्यानंतर हिरव्या बाणावर क्लिक करायचं. पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक. तर आपण घेऊया गट क्रमांक. जे तुमचा गट क्रमांक आहे ते तुम्ही टाकून घ्या आणि शोधा याच्यावर क्लिक करा. याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन येतील. जे काही तुमचं नाव असेल ते नाव तुम्ही सर्च करून क्लिक करून हिरव्या बाणावर क्लिक करा. खाली तुम्हाला खाते क्रमांक तपासा. खाते क्रमांक बरोबर असेल तर हिरव्या बाणावर क्लिक करा. आता तुमचा खाता क्रमांक सर्वेक्षण क्रमांक प्रमाणे नोंदणीकृत झाले आहे, तर ठीक आहे याच्यावर क्लिक करा. आता खाते क्रमांक तुमचा खातेदार जे आहे ते तुम्ही निवडून घेऊ शकता. आता पीक माहिती आपल्याला नोंदवायचं आहे तर त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा खाते क्रमांक निवडायला सांगतील, तर मी खाते क्रमांक निवडून घेतो आणि गट क्रमांक जे बी असेल तुमचा गट क्रमांक निवडून घ्यायचा आहे. तर तुमचे जमिनीचे क्षेत्र, पोट खराब, हंगाम म्हणजे खरीप ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पिकाचा वर्ग जे असेल, आता एक पीक एक पीकवर क्लिक करा.
पिकाचा प्रकार तुमचा फळबाग आहे की पीक, तर पीकवर याच्यावर क्लिक करायचं आहे. पिकांची नावे, झाडांची नावे, तुमचं पीक कोणतं आहे ते इथं चूज करून घ्यायचं आहे. मी करतोय सोयाबीन, तर तुमचं जे बी काही पीक असेल ते तुम्ही चूज करून घ्या. पूर्ण क्षेत्र भरा या ऑप्शनवर एकदा क्लिक करायचं आहे. जलसिंचनचे साधने, तुमचं जलसिंचनचं साधने विहीर, खाजगी कालवा, सरकारी विहीर, तलाव, बंधारा जे असेल, कोरडवाहू जे बी तुमचं असेल ते तुम्ही इथं क्लिक करून घेऊ शकता. आणि लागवडाची डेट, हे तुम्ही लागवडाची डेट तुम्हाला माहीत असेल, तुम्ही पीक विमा भरला असेल तिथं त्यावेळेस जे काही लागवडाची डेट असेल ते तुम्ही इथं टाकून घेऊ शकता. मी लागवडाची तारीख टाकून घेतो. तर पुढे जा ऑप्शन येतोय, तर याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लोकेशन ओपन करायला सांगतील, तर लोकेशन एकदा चालू करून घेऊया. शेताजवळ जायचं आणि एकदा शेताजवळ बसून लोकेशन ओपन करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला GPS अचूकता, अक्षांश, रेखांश असं दाखवत असेल तर तुम्ही शेताहून दूर आहात असं ते लाल पट्टीमध्ये दाखवत आहात. मित्रांनो, आपण पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करूया. ऑप्शनवर क्लिक झाल्यानंतर तुम्हाला पिकाचे छायाचित्र तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आपण हे फोटो काढून घेऊया. हा झाला एक फोटो आणि छायाचित्र 2 वर क्लिक करून बरोबर या ऑप्शनवर क्लिक करूया. क्लिक झाल्यानंतर तुम्हाला खाली बरोबरचा ऑप्शन देईल, त्याच्यावर क्लिक करूया. आणि वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य किंवा अचूक असल्याची मी घोषणा करीत आहे, तर इथं डब्यावर क्लिक करून पुढे जा या बटनावर क्लिक करूया. सूचना दिलेली आहे, पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे, तर ठीक आहे या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. पिकाची माहिती येथे आपण बघू शकता, जे आपण पीक पाहणी केली. आता लागवडीचे दिनांक, पीक, गट क्रमांक, हंगाम जे बी असेल, खाते क्रमांक सगळे आपण भरलेला आहे. तर तुम्हाला काही याच्यात जर चुकीचं काही वाटत असेल तर तुम्ही 24 तासाच्या आत हे तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी पीक पाहणी केली नसेल त्या शेतकरी भावाला शेअर करा, म्हणजे त्यांना पण पीक पाहणी करायला मदत होईल. तर धन्यवाद.